नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. बिग ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, अजित पवार यांची मोठी घोषणा. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, अजित पवारांची मोठी घोषणा. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात राज्याचे वित्त मंत्री अजित पवार यांनी विधानसभेत महत्त्वपूर्ण माहिती दिली. विधानसभेत उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नोत्तराच्या तासात त्यांनी अनेक गटातील कर्मचाऱ्यांना आशादायक वातावरण निर्माण केले आहे. अनुदानित शाळांमधील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना. वित्तमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले की राज्यातील अनुदानित शाळांमधील एक नोव्हेंबर पूर्वी जाहिरात निघालेल्या आणि शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे जुनी वेतनचा एक वेळ पर्याय उपलब्ध करून दिला जाईल. आणि त्यांनी यापुढे सांगितले की या संदर्भाचा प्रस्ताव वित्त मंत्रालयात आला असून सदर कर्मचाऱ्यांना तीन महिन्याच्या आत जुन्या पेन्शन योजनेचा लाभ लागू करण्यात येईल. त्याचबरोबर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी सकारात्मक दृष्टिकोन. अजित पवार यांनी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केले की जिल्हा परिषद कर्मचारी हे देखील सरकारचा एक भाग असून त्यांच्याबाबतही सकारात्मक निर्णय घेतला जाईल. याकरिता किती अतिरिक्त आर्थिक भार पडेल याची माहिती सरकारकडून घेतली जात असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर एन पी एस धारकासाठी सुधारित योजना. राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीवर बोलताना अजित पवार म्हणाले आणि म्हणाले आणि महत्त्वाची माहिती दिली की सांगितले दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एन पी एस योजना लागू करण्यात आली होती. आता या योजनेमध्ये बदल करून राज्यात अधिकारी व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम महायुती सरकारकडून करण्यात येईल. याबाबत स्थापन करण्यात आलेल्या तीन जणांच्या समितीचा अहवाल राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येईल, अशी माहिती अजित पवार यांनी दिली. विधानसभेतील चर्चेच्या तासामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याच्या संदर्भात विधानसभेमध्ये काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात, वांद्र्याचे वांद्र्याचे भाजप आमदार आशिष शेलार तसेच ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या संदर्भात वित्तमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिले की जुनी पेन्शन योजना बरोबर विधानसभेत बराच वेळ चर्चा झाली आणि यामध्ये सरकारकडून सकारात्मक आश्वासन देण्यात आली. राज्यातील विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या दृष्टीने सकारात्मक पावले उचलले जातील. अनुदानित शाळेमधील कर्मचारी आणि जिल्हा परिषद शाळेतील कर्मचारी आणि एन पी एस धारक कर्मचाऱ्यांसाठी विविध उपाययोजना आखल्या जातील, असे वित्तमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या आश्वासनामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे या योजनेची अंमलबजाव बजावणी कशी होते याकडे सर्वांचे लक्ष लागले असून अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितले की जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर तीन महिन्याच्या दरम्यान लागू करण्यात येईल. आज समितीच्या अहवालानंतर असे स्पष्ट केले. म्हणून राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबत अजित पवार यांची मोठी घोषणा झालेली आहे.